नाव होतं नितीन शेजवळ. खूप शेजूळ नितीन. आमचे सहकारी मित्र नितीन शेजवळ हे संरक्षण विभागामध्ये मंदिर विभागाकडे होते, रक्षकमध्ये फार प्रामाणिक होते. पण त्यांच्यावर जो प्राणघात हल्ला झाला त्याच्यानंतर त्यांचं कुटुंब एक एकांतात पडलं. त्यानंतर आमच्या संरक्षण विभागाने असा निर्णय घेतला की सर्वांनी थोडी थोडी मदत करून त्याच्या परिवारासाठी काही ना काही प्रत्येकाने द्यायला पाहिजे. आमचे जेवढे संरक्षण विभाग वेगवेगळ्या विभागामधील सर्वांनी फुलना फुलाची पाकळी कोणी 500, कोणी 200, कोणी 100 असे करून त्यांना आज आम्ही 1 लाख रुपये रक्कम अशी सर्व विभागाने आज त्याच्या आईच्या हातामध्ये दिली. आणि तो अगदी प्रामाणिक होता आणि तो माझ्याकडे 2 वर्ष होता. आश्रम दोनला नंतर त्याची बदली मंदिराकडे झाली, रक्षकमध्ये खूप प्रामाणिक होता तो.
काय वाटतं, या असे हल्ले घडतात, त्याच्यानंतर तुम्ही एकत्रित आले?
आता आम्ही सर्व एकत्र येऊन आता सर्वांनी एक विचाराने व एका जुटीने आता आम्ही ड्युट्या करतोय आणि ड्युट्यांमध्ये खूप बदल झालेला आहे आता, जेणेकरून आता तो दिवसा ड्युट्या सकाळी येतो, दुपारी जातो, दुपारी येतो, संध्याकाळी जातो, म्हणजे त्या पद्धतीने ड्युट्या खूप आता छान लावलेल्या आहेत. त्यामुळे आता अशी घटना शक्यतो होणार नाही असं वाटते.
आता आपल्याला काय पाहिजे माहिती का, काळ वेळ कोणावर येते?
संरक्षण विभागात आम्ही आल्यानंतर आमची टोटल रक्कम 96,000 झाली. नंतर आम्ही ती रक्कम सर्व एकत्र केल्यानंतर 94,000 रुपये झाली होती. नंतर आमचे संरक्षण अधिकारी माळी साहेब त्यांनी त्यामध्ये पैसे 2100 रुपये टाकले. त्यानंतर आमचे उपकार्यकारी साहेब त्यांनी 2000 टाकले. प्रशासकीय अधिकारी मांडोळी मॅडम त्यांनी 2000 टाकून अशी एकूण रक्कम 1 लाख पूर्ण जमा झाली.
काय दिली तुम्ही अशी?
आणि
म्हणजे काय तुमचा पगार सही घ्यायचं काय कारण?
काळ वेळ कोणावर येऊ शकतो त्या कारणास्तव हे सांगून आलेलं नव्हतं, काळ वेळ कोणावर येतो, त्यामुळे आमच्याकडून फुलना फुलाची पाकळी आम्ही सर्वांनी अशी पद्धत दिली.
तुमचं नाव काय?
बाळासाहेब वामन पगारे.